दहावी, 12वी आणि पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि 100% रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे KP paramedical institute. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा.
धाराशिव जिल्ह्यामध्ये राष्ट्रीय बंजारा परिषदेचा महायुतीला जाहीर पाठिंबा देऊन महायुतीचे उमेदवार अर्चना राणा जगजितसिंह पाटील यांना मताधिक्याने विजयी मिळवून देण्यासाठी राष्ट्रीय बंजारा परिषदेचे महासचिव आणि भाजपा प्रदेश कार्यकारिणी सदस्य ॲडव्होकेट पंडित भाऊ राठोड यांनी धाराशिव येथे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांची सदिच्छा भेट घेऊन जाहीर पाठिंबा दिलाय. यावेळी बंजारो की ललकार, इस बार भी मोदी सरकार, अब की बार 400 पार, मैं बंजारा मोदी हमारा असा नारा देत बंजारा परिषदेच्या पदाधिकाऱ्यांनी पाठिंबा दिलाय. याप्रसंगी कार्याध्यक्ष अनिल नाईक, भाजपा तांडावस्ती संपर्क अभियान संयोजक धाराशिव तुळजापूरचे प्रवीण पवार, अमृता चव्हाण, दामाजी राठोड, राहुल चव्हाण यांसह पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी ॲडव्होकेट पंडित राठोड यांचा सन्मान केला. यावेळी आमदार राणा जगजितसिंह पाटील आणि ॲडव्होकेट पंडित राठोड काय म्हणाले पाहूया.
बंजारांची आहे आणि 2.5 लाखाच्या घरात मतदान आहे. संपूर्ण बंजारा समाजाच्या वतीनं राष्ट्रीय बंजारा परिषदचं एक मोठं काम या महाराष्ट्र राज्यामध्ये आहे आणि इथल्याही संघटनेमध्ये खूप मोठं काम आहे. तर आज मी सगळे राष्ट्रीय बंजारा परिषदेचे पदाधिकारी, बंजारा समाजाचे सगळे प्रमुख नेते, तांड्यावरचे प्रमुख मंडळी, नायक, कारभारी, डावसाळ आणि धर्मपीठाकडून महंतांचा आशीर्वाद घेऊन इथले उमेदवार अर्चनाताईंना पाठिंबा, जाहीर पाठिंबा देण्यासाठी आलेलो आहे आणि संपूर्ण बंजारा समाज ताईंसोबत राहणार आहे. आणि आज दादांना आम्ही दोन मागण्या इथं मागितलेल्या आहेत की बंजारा समाज ताईंना दिल्लीत बसवल्याशिवाय राहणार नाही आणि विजय रॅलीमध्ये सगळ्या कामाचा सहभाग घेईल, पण आमचा 15 कोटी समाज संपूर्ण देशभरामध्ये आहे. तर या 15 कोटी बंजारा समाजाची मूळ मागणी जी आहे गोरबोली भाषेची, त्याला राजदरबारी त्याला मान्यता मिळावी यासाठी आम्ही विनंती केलेली आहे. संपूर्ण बंजारा समाजाचं कल्याण त्या माध्यमातून होणार आहे. आणि याशिवाय या मतदारसंघामध्ये जेवढा बंजारा आज ताईंचं नाव घेऊन तांडा खेडोपाडी जाईल, अशा सर्वांना कुठे ना कुठे राजकीय संधी द्यावी आणि त्यांनाही पाठबळ द्यावं आणि समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी हातभार द्यावा ही विनंती केलेली आहे.
मागण्या त्या आपण योग्यच समजतो आणि पुढच्या काळामध्ये या मागण्या पूर्ण करण्यासाठी पूर्ण ताकदीने माझं, आमच्या सर्वांचं सहकार्य राहील हा शब्द आपल्याला देतो. आणि याच्या बरोबरीने आपले जे मोठे तांडे आहेत त्यांची स्वतंत्र ग्रामपंचायत करण्याच्या अनुषंगाने देखील महत्त्वाचं काम आपण सर्वजण मिळून करूया, हे देखील मी आज या प्रसंगी आवर्जून सांगतो. आपण सर्वांनी जो महायुतीच्या उमेदवारांना पाठिंबा जाहीर केला त्याबद्दल मी मनापासून आभार व्यक्त करतो. ताई, प्रत्येक तांड्यापर्यंत हा विषय जायला हवा. कुठला? हम बंजारा
मोदी हमारा.
मोदी, हा? सगळीकडे जायला हवं आणि 7 तारखेला मतदानातनं मोदींना मत म्हणजे घड्याळाला मत,
घड्याळाचं मत म्हणजे मोदींना मत.
दोन्ही गोष्टी, मोदींना मत द्यायचंय म्हणजे घड्याळाला मत द्यायचंय आणि घड्याळाला मत म्हणजे मोदींना मत, हे सगळ्यांपर्यंत व्यवस्थित आपण पोहोचवणं हे देखील गरजेचं आहे. आपलं बटन किती नंबरचं आहे? एक नंबरचं बटन आहे. त्यामुळे या सर्व बाबींबद्दल आपण सहकार्य करावं ही अतिशय मनापासून आपल्याला विनंती करतो. आणि आपल्याला अधिक न बोलता एका गोष्टीची आठवण करून देतो. आपण वसंतराव नाईक साहेबांचं स्मारक जे करतोय, स्मारक आहे ते आपल्या समाजासाठी म्हणून एक आदर्श राहणार आहे युवकांसाठी, खास करून त्यांना योग्य पद्धतीचं शिक्षण आणि प्रशिक्षण देण्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. त्यात देखील पुढच्या काळात आपण सहभागी व्हावं ही देखील परत एकदा विनंती करतो. जय सेवालाल.
रॉयल मीडिया न्यूजसाठी प्रतिनिधी सतीश राठोड, धाराशिव.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.